नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वृत्तबद्ध, छंदोबद्ध अशा कविता करण्याचा मला छंद लागला आणि त्यातूनच हे चॅनेल सुरू करावं असं मला वाटलं. खूप छान प्रतिसाद आहे तुम्हा सगळ्यांचा. आज पण एक नवीन वेगळं मात्रावृत्त घेऊन मी आलेले आहे. पण त्याआधी एक गंमत म्हणून कुठलाही वृत्ताचा वगैरे विचार न करता केलेली, म्हणजे असं बोलगाणं वगैरे असतं तशा पद्धतीने केलेली एक कविता सादर करणार आहे आणि मग एक वृत्तबद्ध कविता सादर करणार आहे. जानेवारी महिना आला ना की सगळीकडे बाजारात नवा तांदूळ विकायला येतो. हा सीझन असतो नव्या तांदूळाचा आणि जी लोकं वर्षभराचा तांदूळ भरतात ते तर वाट बघत असतात. पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांना माहिती आहे की ठिकठिकाणी तांदूळ महोत्सव वगैरे अशा पाट्या लागतात आणि मग लोकांची लगबग सुरू होते की आपल्या घरी नेहमीचा आवडता तांदूळ कोणचा आहे, तो कुठून आणायचा वगैरे, यासाठी धावपळ सुरू होते. आमच्या घरी ना पुण्यातलं एक वाण आहे तांदूळाचं, इंद्रायणी, तेच खरं तर खूप आवडीचं आहे आणि कधी कधी लागतो पुलाव वगैरे करायला म्हणून बासमती तांदूळ हवा असतो. पण तरीसुद्धा त्या तांदूळ महोत्सवात जायचं आणि सगळे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ, बासमती असेल, आंबेमोहर असेल, इंद्रायणी असेल, कधी कधी काली मूछ वगैरे अशा प्रकारचे पण तांदूळ दिसतात, तर ते जाऊन बघायचे, म्हणजे हातात दाणे बिणे घेऊन असं छान त्याचा स्पर्श अनुभवायचा, हा माझा एक आवडीचा विषय आहे. तर असं जेव्हा एकदा मी गेले होते तांदूळाच्या महोत्सवात, तर ते असं बघता बघता ना असं मनात आलं की आपल्यापर्यंत इतकं छान तांदूळ येतो, पण त्याच्या आधीची सगळी जी काय प्रक्रिया झालेली असते, म्हणजे भात लावणीपासून ते तो तांदूळ आपल्या हातात येईपर्यंतचा, ती कशी असेल बरं. आणि मग ती एक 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 दृश्य आपण प्रवासातनं जाता येता सुद्धा ह्या गोष्टी बघितलेल्या असतात, तर ते माझ्या डोळ्यासमोर आली आणि त्यातून ही कविता झाली आहे. ऐका कसं वाटतं हं, बोलगाण्यासारखी कविता आहे. देवाचं देणं. झाली पेरणी देवा मागणी, तुझी करणी धाड बापाणी. झाली पेरणी देवा मागणी, तुझी करणी धाड बापाणी. पाऊस बरवा गालीच्या हिरवा, गेला सांगावा बिगीन यावा. पाऊस बरवा गालीच्या हिरवा, गेला सांगावा बिगीन यावा. गळ्यात डोरल डोईला इरल, रुतली पाऊल चिखल चिखल. गळ्यात डोरल डोईला इरल, रुतली पाऊल चिखल चिखल.
वाजली काकण झाली हो लावण, वाजली काकण झाली हो लावण, देवाचं देणं मिळू देवाण, देवाचं देणं मिळू देवाण. सोन पिवळे तुरे लोंबले, सोन पिवळे तुरे लोंबले, रान सजले डोळे भिजले. भाताची हजेरी लागेल बाजारी, आनंद माघारी येईल घरी, आनंद माघारी येईल घरी. अशी ही होती देवाचं देणं ही कविता. कुठल्याही वृत्ताचा वगैरे याच्यात काहीही विचार केलेला नाही आहे, जसं सुचलं तसं लिहिलंय. लय मात्र काहीतरी आहे असं मलाही वाटतंय. तुम्हाला कशी वाटते बघा कविता. आता मात्र एक वृत्तबद्ध कविता सादर करणार आहे आणि आजचं वृत्त आहे चंद्रकांत. त्यालाच पतितपावन असं पण नाव आहे. पद्मावर्तनी मात्रावृत्त आहे. अर्थातच म्हणजे आठ आठ मात्रांचे खंड आहेत. आठ अधिक आठ अधिक आठ अधिक दोन असं सव्वीस मात्रांचं हे वृत्त आहे. प्रत्येक ओळीत एकूण मात्रा सव्वीस, आठ अधिक आठ अधिक आठ अधिक दोन अशी खंडरचना आहे. आणि विषय याही कवितेचा परत शेती हाच आहे, शेतकरी हा आहे. पण थोडासा थोडासा मनाला त्रास होणारा असा विषय आहे. आपल्याला खूपदा अशा बातम्या ऐकायला मिळतात की अवकाळी पाऊस आला आणि सगळं उभं पीक आडवं झालं, वाया गेलं, हातातोंडाशी आलेलं पीक वाया गेलं आणि खूप हळहळ वाटते. किती कष्ट त्याच्या मागे झालेले असतात शेतकऱ्याला आणि आता हातात काही नाही. काय होत असेल बरं? असा प्रसंग मी जर मनात आणला तर ते कसं असेल दृश्य आणि काय असतील त्या शेतकऱ्याच्या भावना, या विचारातून सुचलेली ही कविता आहे चंद्रकांत किंवा पतितपावन या मात्रावृत्तातली. ऐका. उभा राहिला बांधावरती डोळे डबडबले, उभा राहिला बांधावरती डोळे डबडबले, अवकाळीने डाव साधला सुख झोडून नेले, अवकाळीने डाव साधला सुख झोडून नेले. किती मजेने सांगत होती कणसे वाऱ्याला, किती मजेने सांगत होती कणसे वाऱ्याला, भरून आलो आनंदाने ये खेळायाला, भरून आलो आनंदाने ये खेळायाला. खूप मनोरे रचले होते उभे पीक बघुनी, खूप मनोरे रचले होते उभे पीक बघुनी, लगीन पोरीचे लावावे धूमधडाक्यानी, लगीन पोरीचे लावावे धूमधडाक्यानी.
स्वप्न सुखाचे अवतरलेले शिवार सजलेले, स्वप्न सुखाचे अवतरलेले शिवार सजलेले, कळले नाही होत्याचे नभते केव्हा झाले, कळले नाही होत्याचे नभते केव्हा झाले. का रे देवा काय बिघडले, काय चुकी झाली, का रे देवा काय बिघडले, काय चुकी झाली, घाम गाळूनी रान पिकवले माती का झाली, घाम गाळूनी रान पिकवले माती का झाली. तुझा भरवसा धरून देवा कष्ट किती केले, तुझा भरवसा धरून देवा कष्ट किती केले, हातातोंडाशी आलेले पार लया गेले, हातातोंडाशी आलेले पार लया गेले. हरलो नाही तरी ईश्वरा लागू कामाला, हरलो नाही तरी ईश्वरा लागू कामाला, तुझ्या कृपेचे दान देऊनी यश दे हाताला, तुझ्या कृपेचे दान देऊनी यश दे हाताला. पुन्हा एकदा उजळून येतील सोनेरी किरणे, पुन्हा एकदा उजळून येतील सोनेरी किरणे, या वेळेला हाती येतील मोत्याचे दाणे, या वेळेला हाती येतील मोत्याचे दाणे. धन्यवाद. कशी वाटली?